तर ज्यांनी कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्याविषयी वेगळं मत कोणाचं असायचं कारण नाही. शेवटी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे या भूमिकेचा आम्ही आहोत. त्यामुळे ज्यांनी कोणी पोलिसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी. तफावतच आहे, कारण जे प्रत्यक्षदर्शी सांगतात ते वेगळं आहे, मुख्यमंत्री सांगतात ते वेगळं आहे आणि पोलीस सांगतात हे वेगळं आहे. सगळं वेगवेगळं वेगळं वक्तव्य येत आहेत. मला वाटतं याची शहानिशा जसजसं वेळ जाईल तशी सगळी ऑटोमॅटिक होईल. परंतु तिघांच्या प्रत्यक्ष जनता, प्रत्यक्ष तिथलेच पोलीस आणि प्रत्यक्ष आता जे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य याचं कोऑर्डिनेशन करायला गेलं तर प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही गॅप निश्चित आहे.
दानवेजी, सत्ताधारी आमदार म्हणत आहेत की औरंगजेबाची कबर ही चर्चेचा विषय नसू शकते. मात्र जर औरंगजेबाच्या कबरीवरती जर मुद्दे उपस्थित होत असतील, नेमकं काय प्रकरण लपवलं जातं?
नाही, काय लपवायचा काय प्रश्न? औरंगजेबाची कबर आहे आणि जर यांना उखडायची असेल तर यांनी उखडून टाकावं. काय प्रॉब्लेम आहे? काल मुख्यमंत्री काय बोलले तेही बघावं. केंद्र सरकार या औरंगजेबाच्या कबरीचं संरक्षण करतं. केंद्र सरकारचे जवळपास 6.5 लाख रुपये औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी आलेले आहेत. सिंधुदुर्गच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या देखभालीसाठी 250 रुपये येतात आणि औरंगजेबाच्या कबरीसाठी 6-6.5 लाख रुपये येतात. सरकार कोणाचं आहे? मग तर या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. केंद्रात सरकार तुमचं, राज्यात तुमचं सरकार आहे, तर जे करायचं ते करा ना. बाकी तर करतातच तुम्ही, तर हे करा, तुम्हाला कोणी थांबवलं? पण वातावरण का खराब करताय हा आमचा मुद्दा आहे.
मुद्दा असा आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, मात्र चर्चा केवळ ही औरंगजेबाच्या कबरेची, इतर प्रश्न याच्यामध्ये दिसत नाहीत.
मला असं वाटतं तुमच्या प्रश्नात हे सगळं उत्तर दडलेलं आहे. इतर प्रश्नावर चर्चा होऊ नये, राज्याच्या आर्थिक स्थितीवर चर्चा होऊ नये, बेरोजगारीवर चर्चा होऊ नये, महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर चर्चा होऊ नये. मंत्री असतील, सत्ताधारी पक्षाचे मंत्री असतील, आमदार असतील, यांच्या ज्या पद्धतीनं वागणूक आहे, एक मंत्री महिलांना व्हॉट्सअपवर फोटो काय पाठवतो, एक मंत्री जागा काय बळकवतो, एक मंत्र्यावर कोर्टाचा स्ट्रिक्चर्स काय पास होतात, आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर लोकांना नेण्यासाठी मला असं वाटतं असे मुद्दे काढले जातात.
सर, प्रकाश आंबेडकर म्हणतात की लोकसभा विधानसभेला ज्या पद्धतीने अयोध्या किंवा राम मंदिराचा मुद्दा भाजप RSSने केला होता, आता पुढच्या निवडणुकीचा अजेंडा औरंगजेब कबरीच्या निमित्ताने बनवला जातो.
बरोबर आहे, काय चूक बोलले बाळासाहेब आंबेडकर, एकदम बरोबर बोललेले आहे. यांना निवडणुकांची चिंता आहे, बाकी जनतेची चिंता यांना बिलकुल नाही. सगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते, दंगली घडवण्याचं काम भारतीय जनता पार्टी, हिंदूंचं नुकसान झालं, मुस्लिमांचं नुकसान झालं, याला पूर्णपणे जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं सरकार आहे.
Saamana चा मुद्दा आहे. Saamana त आज आपण जर पाहिलं तर संपादकीयमध्ये म्हटलंय की औरंग्या तोच आणि हाच भाजपचा नवा शिवाजी. कसं बघता?
औरंग्या तोच.
हा, आणि भाजपचा नवा शिवाजी.
नाही, बरोबर आहे. एकीकडं प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान करतात, त्याला तो कोणाचा कार्यकर्ता आहे? एकीकडं राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाविषयी बोलतो, त्याला संरक्षण कोण देतं? अबू आझमी औरंगजेबाचं त्याने गुणगान केलं, त्याला जेलमध्ये टाकू म्हटलं होते मुख्यमंत्री, त्याला जेलमध्ये टाकलं का? याचाच अर्थ तुम्हाला फक्त राजकारण करायचं आहे या नावावर. आणि म्हणून हे Saamanaतून लिहिलेलं आहे, योग्य लिहिलेलं आहे Saamanaतून. एकीकडं नरेंद्र मोदी हे आधीच्या जन्मात शिवाजी होते, या हा खासदार कोण हरामखोर, हा खरा हरामखोर बोलेल मी त्याला. हा छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन नरेंद्र मोदी उद्या म्हणाला नरेंद्र मोदी छत्रपती शिवाजी महाराज म्हणाला. आणि हे भारतीय जनता पार्टी सेट करण्याचा प्रयत्न करते की येणाऱ्या काळात हिंदुत्व कोणी, भगवा कोणी, तर नरेंद्र मोदी असं म्हणायला मागे पुढे पडणार नाही. म्हणून ही हरामखोराची अवलाद आहे ही. मला असं वाटतं यांना हिंदुत्वाचा, छत्रपती शिवरायाचा विचार ठेवायचा नाहीये. यांना असं दाखवायचं की येणाऱ्या काळात हे देश, हा भारत, हा हिंदुस्थान फक्त आम्हीच बनवलेला आहे, छत्रपती शिवरायांचा इथं कुठं रोल नाही. आणि म्हणून एक औरंगजेबाचं आपोआप निशाण मिटवलं की आपोआप शिवाजी महाराजांना वेळ लागणार नाही, अशी त्यांची मनोवृत्ती असावी. आणि म्हणून जो आग्रह लिहिला तो पूर्ण वाचा की औरंगजेबाच्या नावावर राजकारण. मग तुमच्या दम आहे तर जाऊन पाडा ती कबर, उखडा ना. घोषणा का करता? सरकार तुमचं आहे, घेऊन जा पोलिसांना सोबत, फावडे घेऊन जा, कुदळी घेऊन जा, टिकाव घेऊन जा, घेऊन जा ना. आहे का जायची हिंमत तिकडे?
सर, एक शेवटचा प्रश्न आहे.
दानवे साहब, दो सवाल.
सर, शेवटचे 6 दिवस उरलेले आहेत अधिवेशनाचे, तरीही सभागृहात विरोधी पक्ष नेता कोण अद्याप याचं उत्तर किंवा अद्याप घोषणा जी आहे ती झालेली नाही.
मला असं वाटतं ते तुम्ही विधानसभेच्या अध्यक्षांना विचारा.
दानवे साहब, जो नागपुर हिंसा है उसके बैकग्राउंड में दो सवाल अभी जो निकल कर आ रहे हैं. पहला, जो एफआईआर की डिटेल्स हैं वो बता रही हैं महिला कांस्टेबल और पुलिसकर्मियों के साथ किस तरह की मोलेस्टेशन की घटनाएं हुई हैं वहां पर, और बेहद विभत्स करने वाली डिटेल्स इस वक्त निकल कर आ रही हैं.
ये देखो, जो भी डिटेल्स आएंगे, कोई भी व्यक्ति हो, इस महाराष्ट्र के पुलिस पे हाथ लगाने वाला व्यक्ति पे कार्रवाई होनी चाहिए, ये भूमिका हमारी है. लेकिन मैं ये भी कहूंगा कि इतनी घटना होती है, नागपुर की पुलिस, नागपुर की गुप्तचर यंत्रणा, इस महाराष्ट्र पुलिस की गुप्तचर यंत्रणा क्या सोई थी? क्या सोई थी? उनको ये पता नहीं था ये सब होगा, ये सब लोग आ रहे हैं, ये पता नहीं था? पुलिस कितने टाइम में वहां पहुंची?
पुलिस पहुंची ही नहीं वहां पे टाइम पे और इसलिए इसको पुलिस भी जिम्मेदार है। पुलिस, मैं पुलिस पे आरोप नहीं करूंगा, लेकिन जिसके पीछे जो राजकीय शक्ति है, उनको लग रहा होगा कि चलने दो थोड़ा देर, ऐसा हो सकता है।
इसके दूसरा सवाल ये था कि जो सिक्योरिटी एजेंसीज हैं, उनको एक पैटर्न यहाँ पर दिखाई दे रहा है जिसको कश्मीर पैटर्न कहते हैं। एक 4-5 घंटे के अंतराल में पत्थरों को इकट्ठा करना, पत्थरों को हथियार के तौर पर इस्तेमाल करना, चाहे वो पुलिसकर्मियों के खिलाफ हो, चाहे आम नागरिकों के खिलाफ।
ये देखो, 4-5 घंटे के अंदर, इसका मतलब ये है, एक घटना जो होती है पहले, उसके बाद 4-5 घंटे होते हैं और बाद में घटना। ये पहली घटना नहीं हो तो 4-5 घंटे क्यों लगेंगे? ये भी सोचना पड़ेगा ना। आप बोल रहे ना कश्मीर, तो यही घटना नहीं हुई, पहले ही कुछ किया नहीं तो 4-5 घंटे क्यों लगेंगे? क्यों जमा करेंगे पत्थर? ये भी सोचना चाहिए, ये भी सोच की जरूरत है।
दानवे साहब, बीजेपी नेता टी राजा द्वारा एक बार फिर से हिंदुओं को एक तो आने की बात।
कुछ नहीं, वो राजा फेकम करता, वो एमआईएम के साथ में चुन के आता है।